रोज अदरक खाण्याचे दहा फायदे बघा, यामुळे आपल्या शरीरात काय काय घडते. अदरक म्हणजेच आले ही दक्षिण पूर्व आशियातील एक फुलाची वनस्पती आहे आणि मसाला आणि हर्बल औषध म्हणून मोठ्या प्रमाणात वापरली जाते. त्यात तिखट आणि किंचित गोड चव आहे. अदरक अनेक आरोग्यदायी फायदे म्हणून ओळखले जाते. सुगंधी गुणधर्म, आरोग्य फायद्यामुळे विविध पाककृतीमध्ये हा एक आवश्यक घटक आहे. त्यात जिंजरॉल नावाचे बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स असते, जे त्याच्या दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट्स प्रभावासाठी जबाबदार असते. आल्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे गुणधर्म आहेत, जे संक्रमणाशी लढा देण्यासाठी आणि संपूर्ण आरोग्याला चालना देण्यासाठी मदत करू शकतात. या लेखात आम्ही आल्याचे सेवन करण्याचे काही आश्चर्यकारक फायदे सूचीबद्ध करतो. नंबर एक, पचनास मदत करते. आले पाचक एन्झाईमचे उत्पादन उत्तेजित करते, जे पचन सुधारण्यास आणि फुगवणे, अपचन, बद्धकोष्ठता यासारख्या पाचन समस्या दूर करण्यास मदत करते. नंबर दोन, जळजळ कमी करते. आल्यामध्ये जिंजेनॉल नावाचे शक्तिशाली दाहक विरोधी संयुगे असतात, जे शरीरातील दाहक कमी करू शकतात. संधिवात, सांधेदुखी आणि इतर दाहक परिस्थितीच्या लक्षणांपासून मुक्त होण्यासाठी हे फायदेशीर ठरू शकते. नंबर तीन, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. आल्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे गुणधर्म आहेत, जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतात आणि सर्दी आणि फ्लू सारख्या सामान्य आजारापासून बचाव करतात. नंबर चार, मळमळ आणि उलट्यावर नैसर्गिक उपाय म्हणून आल्याचा वापर फार पूर्वीपासून केला जात आहे. गरोदरपणात मॉर्निंग सिकनेस, मोशन सिकनेस आणि पोस्ट ऑपरेटिव्ह मळमळ कमी करण्यासाठी प्रभावी ठरू शकते. नंबर पाच, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्यास समर्थन देते. आल्याचे नियमित सेवन केल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास, रक्तदाब कमी करण्यास आणि रक्ताभिसरण सुधारण्यास मदत होऊ शकते. हे निरोगी हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी प्रणालीमध्ये योगदान देऊ शकते आणि हृदयरोगाचा धोका कमी करू शकते. नंबर सहा, मधुमेहाचे व्यवस्थापन करते. आल्याचा रक्तातील साखरेची पातळी, इन्सुलिन संवेदनशीलता आणि लिपिड प्रोफाईलवर फायदेशीर प्रभाव असल्याचे आढळून आले आहे. हे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यात आणि मधुमेह असलेल्या व्यक्तीमध्ये एकूण ग्लायसेमिक नियंत्रण सुधारण्यास मदत करू शकते. नंबर सात, मेंदूचे कार्य वाढवते. काही अभ्यासांनी असे सुचवले आहे की आले मेंदूचे कार्य वाढवू शकते आणि वय संबंधित संज्ञानात्मक घट होण्यापासून संरक्षण करू शकते. त्यांचे अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी गुणधर्म सुधारित स्मरणशक्ती आणि संज्ञानात्मक कार्यामध्ये योगदान देऊ शकतात. नंबर आठ, वजन कमी करण्यास समर्थन देते. आले वजन व्यवस्थापनासाठी उपयुक्त ठरू शकते, कारण ते चयापचय वाढवू शकते, भूक कमी करू शकते आणि चरबी जाळण्यात मदत करू शकते. हे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास देखील मदत करू शकते.
जे वजन कमी करण्याच्या प्रयत्नांना समर्थन देऊ शकते. नंबर नऊ, मासिक पाळीच्या वेदना कमी करते. मासिक पाळीच्या वेदना आणि पेटके कमी करण्यासाठी अद्रक पारंपरिकपणे वापरले जाते. त्यांचे दाहक विरोधी गुणधर्म मासिक पाळीशी संबंधित वेदना आणि अस्वस्थता कमी करण्यास मदत करू शकतात. नंबर दहा, संक्रमणांशी लढा देते. आल्यामध्ये प्रतिजैविक गुणधर्म असतात जे विविध संक्रमणाशी लढण्यास मदत करतात. हे प्रभावी जीवाणू, विषाणू आणि बुरशीविरुद्ध प्रभावी असू शकते. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास आणि संक्रमणास प्रतिबंध करण्यास मदत करते. एकूणच दररोज आल्याचे सेवन केल्याने आपल्या आरोग्यासाठी अनेक फायदे होऊ शकतात, ज्यात पचन सुधारणे, जळजळ कमी करणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, मळमळापासून आराम, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य आणि मधुमेह व्यवस्थापन, मेंदूचे आरोग्य, वजन व्यवस्थापन, मासिक पाळीच्या वेदना कमी करणे आणि संक्रमणाविरुद्ध लढणे यांचा समावेश होतो.